SANGLI महापालिकेच्या कार्यशाळेत तीनशेहून अधिक तयार झाल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या, तीनशेहून अधिक जणांनी घेतला सहभाग. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आज आमराई SANGLI येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा संपन्न झाली. आयुक्त शुभम गुप्ता यांनी सुद्धा या कार्यशाळेत सहभाग घेत गणेश मूर्ती तयार केली. मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला आणि या कार्यशाळेत महापालिका क्षेत्रातील चारशेहून अधिक पर्यावरणप्रेमी गणेश भक्त सहभागी झाले होते. प्रत्येक वर्षी महापालिका प्रशासनाकडून गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा या उद्देशाने शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली जाते. यासाठी शाडूच्या मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकार वंदना सेवलकर यांच्या माध्यमातून सगळ्यांना गणेश मूर्ती कशा बनवायच्या याचं प्रशिक्षण या कार्यशाळेत दिलं जातं. महापालिकेकडून सलग तिसऱ्या वर्षी ही कार्यशाळा आयोजित करण्यात येते. आमराईमध्ये सकाळी नऊ वाजता या कार्यशाळेला सुरुवात झाली. यामध्ये SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरातील अनेक गणेश भक्त, नागरिक, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांनी पत्रकार या सगळ्यांनी सहभाग घेतला होता. या तीन तासाच्या कार्यशाळेत एकूण चारशेहून अधिक गणेश भक्त सहभागी झाले होते. या सर्वांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. त्यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी सुद्धा कार्यशाळेला भेट देत सगळ्यांचं कौतुक केले. तसेच आयुक्त शुभम गुप्ता यांनी सुद्धा या कार्यशाळेत स्वतः गणेश मूर्ती बनवली. यावेळी दीपक चव्हाण यांच्या गणेश भक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला.
हॅलो, नमस्कार. मी कल्याणी कुलकर्णी, एकशे चार माय एफ एम रेडिओ स्टेशन. अ, गेले तीन वर्ष मी सलग अ, या आपल्या वर्कशॉपला येत आहे महापालिकेच्या आणि खूप छान वाटतं, खूप आनंद येतो, एक अ, मजा वाटते आणि अ, इथली कार्यशाळा खूप छान असते. Thank you so much महापालिका. असेच भरपूर वर्कशॉप कंडक्ट करत राहा आणि छान असाच प्रतिसाद मिळू दे.
माझं नाव सचिन परांजपे. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त गुप्ता साहेबांनी जो काही उपक्रम आता राबवलेला आहे, अ, लहान मुलांना त्याच्यातनं कलेची एक आवड निर्माण होते. मातीमध्ये हात घालायला शिकायला पाहिजे मुलांनी आणि त्याच्यामुळं एक मूर्ती बनते गणपतीची. ही आवड निर्माण झाली तर ते मुलांना त्याच्यात एक गोडा गोडी निर्माण होते, कला चांगली घडते त्याच्यात. उपक्रम खूप चांगला आहे. फक्त एकच अपेक्षा होती की एक पंधरा ते वीस दिवस गणपतीच्या अगोदर ही उपक्रम जर का घेतला असता तर बरीच मुलं याच्यात सहभागी झाली असती आणि शक्यतो शनिवार आणि रविवार जर का घेतलं तर ते जास्त कन्व्हिनियंट होईल.
पुढच्या
माझे नाव आरुषी आहे. मला खरं तर गणपती मूर्ती बनवायला येत नव्हती. खरं कशी काय आली ते त्या टीचरांना माहिती, त्यांचं बघूनच मी केले. त्यामुळे सो तसं तर मला अजून करायचं आहे, खूप वेळ लागला.
किती वेळात केलीस तू?
Thank you.
Bureau report S B N Marathi, Sangli.